आरक्षण उद्ध्वस्त होईल.
मग त्यांना राजकीय आरक्षणसाठी तर लढायचंय ना. ओबीसीचं आरक्षण त्यांना त्याच गोष्टीसाठी वाचवायचंय. आम्हाला ओबीसी मधून फक्त शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, आम्हाला राजकारणासाठी आरक्षण नाही पाहिजे.
शिक्षण द्या ना आम्हाला, कारण की शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे.
आम्ही जगायचं कसं? आमच्या लेकर बाळांना खायचं काय?
मग तुम्ही शिक शिकवता कसं आता हे सगळे एज्युकेटेड पोरं आहेत.
आता काय सांगा, मोलमजुरी करून शिकवतो दादा. लोक तिथं कामाला जातो, मग शिकवतो. आता हे पंधरा एकर रान आहे म्हणून सांगतो, हे त्याच्याकडे माल आल्यावर भाव असल्या बरं राहील याला शिकवाय. आमच्यासारख्यानं करायचं काय? आम्हाला आरक्षण दिलं तर बरं होईल कुठतरी सरकारनं.
एक लाख रुपये फीस मुंबई कधीपर्यंत थांबणार
कुठपर्यंत? जोपर्यंत आरक्षण नाही भेटत तोपर्यंत.
मधून आहे म्हणून तिचा फक्त एक मार्कानं मार अं, तिची पोलीस भरती गेली.
ती जर ती जर ती जर ओबीसी मध्ये असते तर समाज.
अक्षरशः तो रडत होता आमच्यासोबत, आम्ही स्वतः पे करतो. अहो नाचतोय का तर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी नाचतोय, दुसरं काय करतोय सरकार?
नमस्कार, आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS. मंडळी, आता वाजले दीड, एक वाजून तीस मिनिटं झालेले आहेत आणि मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जवळ आहे, सी एस सी मध्ये आहे. पाहू शकता हा सर्व जो समाज तुम्ही पाहताय ना, हा गेली अठ्ठेचाळीस तास झाले या ठिकाणून हलायला तयार नाही. जितकं आझाद मैदान जाम आहे तितकाच हा शिवाजी महाराज टर्मिनल जाम आहे. म्हणजे हा सर्व समाज आक्रोशाने पाहतोय आणि एक आरक्षणाची भूक यांची जी या व्यवस्थेपुढे राहिलेली ती भागवण्यासाठी आज मुंबईमध्ये येऊन ठेपलेला आहे. आणि हा समाज कुठपर्यंत राहतो हा तर पडलेला सर्व माध्यमांना प्रश्न आहे. आणि त्याच प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी मी आज दीड वाजता शिवाजी महाराज टर्मिनल जवळ आहे. माझ्यासोबत काही युवक आहेत, काही तज्ज्ञ आहेत आणि काही समाज बांधव आहेत. त्यांच्याशी मी संवाद साधणार आहे, जाणून घेणार आहे की आत्ता दीड वाजलेत रात्रीचे आणि दीड वाजता म्हणजे आठ अठ्ठेचाळीस तास झाले उलटून गेलेले आणि आत्ता बहात्तर तासाच्या आसपास महाराज अं, दादांचं उपोषण जाईल. आणि हा इथली व्यवस्था मुंबईमध्ये येऊन जर एक ग्रामीण भागातून उपोषण सुरू होतं आणि ते उपोषण आज मुंबईमध्ये येतं, तरी इथल्या व्यवस्थेला, इथल्या सरकारला जर जाग येत नसेल तर आपण महाराष्ट्राचे मतदार आहोत की आम-, आपण बिहारचे मतदार आहोत, हा पडलेला प्रश्न आपण थेट प्रेक्षकांकडूनच जाणून घेणार आहेत. माझ्यासोबत सर्व प्रेक्षक आहेत. खरं तर मी इथे गर्दी करणार नाही, कारण सर्व समाज बांधव दीड वाजलेत आणि सगळे झोपीत आहेत, त्यामुळे मी साईटला येतोय. माझ्यासोबत काही समाज बांधव आहेत. दादा, कुठून आलाय?
तुळजापूरवरून.
तुळजापूरहून.
हा, शिक्षण M S C C A झाले माझं.
काय शिक्षण किती झालंय आपलं? M S C C A.
हा, मला
काय आता जॉब आहे?
जॉब आहे पण पंधरा आणि वीस हजारावर करावा लागतो. का करावा लागतो? मराठा आहे म्हणून.
मराठा आहे म्हणून.
हा, नाहीतर मी सरकारी गव्हर्नमेंट नसतो का आज?
हा.
मी रेल्वेमध्ये फॉर्म भरू शकलो असतो. आता कॉलेजला जायचं हा? मला इंजिनिअरिंग करायचे, मी इंजिनिअरिंग पण करू शकलो असतो. का नाही केले? मला एक लाख रुपये फीस आहे.
एक लाख रुपये फीस आहे.
हा, कोणत्या बी कॉलेजला पुण्यात जावा.
मग आरक्षण भेटल्यावर किती होईल?
आरक्षण भेटल्यास किती? दहा हजार मध्ये या पाच हजार मध्ये, पाच हजार मध्ये पण भेटून जात ना.
हा,
हजार रुपयामध्ये ऍडमिशन होते.
हा
हजार रुपये मध्ये ऍडमिशन.
हा,
हा, आणि ते पण हजार रुपये वापस येतात. प्लस वर्षाचे त्यांना आहे ना साठ हजार रुपये शिष्यवृत्ती भेटते.
प्लस साठ हजार रुपये भेटते त्यांना.
आणि राजकीय नेत्यांचा असा डाव आहे, राजकीय नेते असं म्हणतायत की बुवा आरक्षण दिल्यानंतर आमचं राजकीय आरक्षण उद्ध्वस्त होईल.
मग त्यांना राजकीय आरक्षणसाठी तर लढायचंय ना. ओबीसीचं आरक्षण त्यांना त्याच गोष्टीसाठी वाचवायचंय. आम्हाला ओबीसी मधून फक्त शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे,
शिक्षण द्या ना आम्हाला,
शिक्षण
आम्हाला राजकारणासाठी आरक्षण नाही पाहिजे.
कारण की शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजेच आम्हाला. कारण की शंभर मार्कवाला आणि एकशे तीस मार्कवाला पुढे कोण जाणार?
एकशे तीस वाला
शंभर वाला जातोय का?
शंभर वाला जातोय
तर ओबीसी वाल्याला शंभर मध्ये त्यांचा कट ऑफ आहे, आमचा ओपन वाल्यांचा जनरल मराठावाल्यांचा एकशे तीस चा कट ऑफ आहे.
एकशे तीस मध्ये.
म्हणजे हा राजकीय गंड तुम्ही पाहताय का?
हो, राजकीय गण म्हणताच येणार नाही याला, कारण की आ पहिल्यापासून तेच चालू आहे. कारण की आम्ही लाख रुपये फीस भरतो, त्यांनी हजार रुपये फीस भरतात.
आता
भरूच आम्हाला काय अडचण नाही, पण आज आमचे आई वडील त्रास होऊन गेलाय त्यांना. त्यांना आज कमवताना पार एकदम झळ लागून चाललेली आहे. एकतर त्यांना सोयाबीनला हरभऱ्याला भाव नाहीये.
शेती किती आहे दादा तुला?
हा, मला पंधरा एकर शेती आहे.
शेती पंधरा एकर शेती.
हम्म.
आज काय जॉब काय आहे तुझा?
माझा जो मला कॉर्पोरेट मध्ये आहे, मी रिसर्च मध्ये.
कॉर्पोरेट.
हा, आज माझं व्यवस्थित चालू आहे, माझं एकट्याचं मी मान्य करतो ना, माझं एकट्याचं व्यवस्थित चालू आहे, पण माझ्या पुढच्या पिढीचं काय?
हम्म. गेले अठ्ठेचाळीस तास झालं समाज इथे झोपलेला आहे इथे, आणि इथलं सरकार म्हणतंय की इथे नाचतोय समाज.
अहो, नाचतोय का? तर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी नाचतोय, दुसरं काय करतोय? सरकारमधून आहे म्हणून तिचा फक्त एक मार्कानं मार तिची पोलीस भरती गेली.
ती जर ती जर ती जर ओबीसी मध्ये असते तर
अक्षरशः तो रडत होता आमच्यासोबत, आम्ही स्वतः पे करतो इथले आंदोलक.
नाही नाही नाही, सरकारला फक्त नाचलेलं दिसतं, पावसात भिजलेलं आणि इथं उघड्यावर झोपलेलं नाही दिसणार का त्यांना? ते बघा ना म्हणा येऊन एकदा.
अहो, ते आझाद मैदानावर जाऊन बघा, चिखलात बसलेत लोक.
पावसात काल काल सहा तास पावसात भिजत होते, सहा तास. ते नाही दिसलं सरकारला, फक्त नाचलेलं दिसलं इथं का?
हा झेंडा घेऊन माझा प्रमुख प्रश्न आहे, हा झेंडा घेऊन तू आलाय,
आणि
हा,
त्यामध्ये काय दडलंय बरं
महाराज छत्रपती शिवाजी महाराज ह्या झेंड्यामध्ये महाराज दडलेत.
महाराज?
महाराजांनी आम्हाला लढायला शिकवलंय.
कारण की महाराजांनी आम्हाला लढायला शिकवलं, काहीतरी करा शिका त्यासाठी.
आम्हाला ऊर्जा
गेले गेले कित्येक वर्ष झालं, सत्तर माझ्या म्हणजे आमच्या माहितीच तर सत्तर वर्ष झालं मराठी झगडत आहे.
हा हा हा.
इथे काँग्रेसचं सरकार आलं, इथे भाजपचं सरकार आलं, इथं ज्यांचे नाही त्यांचे सरकार येऊन गेले, आरक्षण तुम्ही दिलं बरं?
हा.
आरक्षण कुणीच दिलं नाही, मी मान्य करतो ना, आम्हाला आरक्षण कुठल्याही नेत्याने दिलं नाही. आमचा राग फक्त ह्या सरकारवर नाहीये, पूर्ण सरकारवर आहे. कारण की एक सारखे सर्व राजकारणी आहेत.
आज
एक सांगतो,
काल काल एक गोष्ट झाली, आम्ही पुण्यावरून येत होतो पुणे स्टेशनला. एक गोष्ट आमच्या समोर एक रिक्षावाला होता, तो काय म्हणला, त्यांची मुलगी एकशे एक्केचाळीस मार्क घेतली होती. एकशे एक्केचाळीस ना, एकशे एक्केचाळीस, हा एकशे एकतीस मार्क, एक मार्कानं गेली तिने, फक्त एक मार्कानं एकशे एकतीस मार्क, हा जनरल मधून आहे.
एकशे एकतीस पडली होती त्याला, एकशे पोलीस भरती का तर तिनं जनरल मधून आहे, ओपन ओबीसी मधून तर लागले असते.
हा आज पोलीस असते ना, असते आज कोणत्या तर चांगल्या पदावर असते.
आज ओबीसी मधला एखादा कुठंतरी मोठा अधिकारी आहे आणि ओपन मधला होमगार्ड म्हणून काम करतो, होमगार्ड ती बी मंत्र्याच्या घरी, मंत्री म्हटला उठ, उठावं लागते, बस तर बसावं लागते का? तेच म्हणायचं आम्हाला, त्याच्यासाठीच आम्हाला आरक्षण पाहिजे.
कारण का
आम्हाला फक्त शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, इतर कुठल्याही गोष्टीसाठी आम्हाला आरक्षणची गरज नाही. आज मी स्वतः सांगतो, लाख लाख रुपये भरून आम्ही ऍडमिशन घेतलेत, आमच्या बापाचे हातपाय झिजलेत. आम्हाला फक्त शिक्षणासाठी आरक्षण द्या, आम्हाला दुसरं कुठल्याही गोष्टीसाठी आरक्षणची गरज नाही. आम्ही तुम्हाला आहे ना कुठल्याही गोष्टी लिहून देतो, आम्ही लिहून.
मग आता मुंबई कधीपर्यंत जाम राहणार आहे?
कुठपर्यंत, जोपर्यंत आरक्षण नाही भेटत तोपर्यंत.
आम्हाला पाटलाचा शब्द.
हा
तू नोकरदार आहे, नोकरीचं कसं मॅनेज करणार?
हा सोडून दिली, कारण की माझे हे दहा दिवस जातील, मला पुन्हा नोकरी पण भेटेल, पण माझी पुढची येणारी पिढी ती तर सुखात जगेल ना, त्यासाठी मी तर ठाम राहीन.
सोडून दिली म्हणजे ही तुमची पिढी व्हायलाच गेली आरक्षण असल्यामुळे.
आरक्षण म्हणजे माझे आता नंतरची पिढी तर चांगली जगेल ना. मी आता लढतोय, कशासाठी लढतोय?
हम्म.
माझ्यासाठी स्वतःसाठी नाही, येणाऱ्या पिढीसाठी लढतोय.
तुझी पिढी, तुझ्या वडिलांची पिढी, याचं काय झालं?
आम्ही तर असंच जगतोय ना, जे भेटेल त्यात सुखी आहे आम्ही, कारण की आम्ही कुणबी आहे, त्यातच आम्ही सुखी आहे.
अहो आमच्या शेतीला भाव पण दिला ना तरी आम्हाला आरक्षणची गरज नाही लागणार. आमच्या एकतर शेतीला भाव नाही. सोयाबीन आज तीन हजार रुपये, अडीच हजार रुपये, साडेतीन हजार रुपयाने जाते.
दादा तिला पंधरा एकर असल्यामुळे तिला वाटलं असेल भाव दिला जगल, पण आमच्यासारख्याला तीस गुंठे रान नाही, आम्ही जगायचं कसं?
का जाते, का जाते साडेतीन हजार
आमच्या लेकर बाळांना खायचं काय?
मग तुम्ही शिक शिकवता कसं आता? हे सगळे एज्युकेटेड पोरं आहे.
आता काय सांगा, मोलमजुरी करून शिकवतो दादा, लोक तिथं कामाला जातो मग शिकवतो. आता हे पंधरा एकर रान आहे म्हणून सांगतो, हे त्याच्याकडे माल आल्यावर भाव असल्या बरं राहील याला शिकवाय. आमच्यासारख्यानं करायचं काय? आम्हाला आरक्षण दिलं तर बरं होईल कुठतरी सरकारनं.
एक लाख रुपये फीस कशी भरायची त्यांनी?
हा कसं भरायचं?
म्हणजे पाप केलं का? हा, मराठी जन्माला आलं म्हणून काय पाप केलं?
पापच नाही तर काय आहे?
मग हा आठ तास घेऊन तुम्ही इथे आलाय का?
हा हा
आलो तर
प्रत्येक मराठा म्हणजे काय प्रत्येक श्रीमंत नाही,
हा
बरं, इथून मागे आता तुमचं वय किती?
गर्भ श्रीमंत नाही.
गर्भसिंग
हा,
तुमचं वय किती?
वय माझं पन्नास.
या या.
पन्नास वय.
हो.
आतापर्यंत पन्नास वर्षात कितीतरी सरकार आले गेली, आरक्षण कोणी दिलं?
हो. असं कोणी दिले नाही म्हणून हे आता हा आवाज आहे. जे लोकांवर जे झाला मराठा समाजावर अन्याय, त्याच्या विरोधात हा आंदोलन आहे आणि त्याच्यासाठी कोणी असं बोलले नाही, स्वमतानं स्व इच्छेनं आलेले आहे.
हो, खर्चानं आलो साहेब आम्ही, रोजानं काम करून आलो.
खर्च कारण ज्याच्यावर अन्याय झाला म्हणून आलेले आहे. असं कोणी चाल म्हणलं तर कोणी येत नाही, खरोखर अन्याय.
अहो, तुमच्या सभेला आले नाहीत लोक पैसे देऊन, आम्ही स्वतः कष्ट करून आलो.
हा हा
चारशे रुपये रोज आहे आमच्या इथं,
हा चारशे रुपये
चारशे रुपये.
चारशे रुपये रोज.
रोज आहे. सरकार म्हणते रोजगार नाही आणि रोजगार नाही.
सकाळी सकाळी आठला जावं लागतंय. आठला गेल्यानंतर सकाळ सांच्या आठला गेल्यानंतर मालक सहाला सोडतो आणि
आता दोन वाजले.
हा.
ते बी त्याची चारा करून यावं लागते शेवटची. ही दशा आहे शेतकऱ्याची.
का हो फडणवीस आरक्षण देते ना असं वाटतंय का?
वाटतंय बुवा, मग आता काय करते कुणाला ठाव, त्यानं तर द्यायला पाहिजे.
पहिल्यांदा शिंदे साहेबांचं महायुतीचं सरकार आलं,
अहो त्यानं तर काय फसिलच ना आम्हाला, शिवरायाची शपथ घेऊन आम्हाला फसवलं त्यानं. धाई धाई कुठं दिलं?
दहा टक्के दिलं की तुम्हाला? कुठं दिलं?
अहो कुठं लागू झालं, टिकलं बी नाही आमचं आरक्षण.
दहा टक्के दिलं ना एसीबीसी.
नाही नाही, अहो ऐकत काय?
एसीबीसी अमान्य झालं.
कायद्याच्या चौकटीत.
एसीबीसी जे फडणवीसांनी ज्या एसीबीसी चौकटून दिलं तोच गुणरत्न सदावर्ते उभा केला आणि तेच कोर्टातून आरक्षण पाडून टाकलं. म्हणजे हाताने दिलं आणि हाताने ओढून घेतलं. आणि ते ते पाटलांना ते पाटलांना हिंदुत्व शिकू राहिले आणि त्यांची बायको घरात तो रिया चाली घेऊन हिंडतो, म्हणजे काय गोष्ट झाली? जरांगे पाटलांना हिंदुत्व शिकूच नाही. पहिली गोष्ट मराठ्यांच्या पिढ्या झटल्या तेव्हा हिंदुत्व आज शिल्लक आहे.
आता तू युवक आहे, तुझी काय भावना आहे, काय भावना घेऊन आला इथे यार?
हा, भावना म्हणजे बा घोड्यांची रेस लागली. आता कोणते घोडे, जो घोडा शेवटी पळल तो जिंकतो. लंगडा घोडा असो किंवा पांगळा घोडा असो त्याला काही किंमत नाही ना. जो जिंकतोय ज्याच्यात दम आहे तो पळल ना.
मग आता सदावर गुणरत्न सदावर्ते जे उभा केले, तुझं म्हणणं आहे की सरकारने उभा केले?
आमच्यात दम आहे, आम्ही पळू शकतो. सदा मग तो स्वतः सांगतो माझा, तो सांगतो, तो स्वतः सांगतो माझा बाप बसलेला आहे तिथं वरती, तर काय
सरकारने उभा केले
I love you Devendra Fadnavis.
हा
खेळी सगळी सरकारची खेळी.
सरकारची केले.
हम्म, सरकारची खेळी.
म्हणजे दहा टक्के तुम्हाला आरक्षण दिलं, दहा टक्के जे
हा,
तो सदावर्ते
आरक्षण यांना दिलं.
देणार आहेत तेच, घेणार आहेत तेच.
ऐका, तो त्यांची मुलगी जैन सदावर्ते, हिच्या शिक्षण हिच्या शिक्षणाचा खर्च महाराष्ट्र शासन करतय.
हा हा हम्म.
का करतय? तिने कोणते कारकीर्द गाजवली तर फुकट शिक्षण करतय. हे सर्व हे म्हणजे हाताने देऊन हाताने ओढून घेतलं.
बरं, तू सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हा मी भावना हा
आता ते सदावर्ते यांचे गाढव पाळतात, ते त्यांचं जाऊ दे, तुम्ही तुम्ही शेतकऱ्यांची पोरं आहेत, हा, ते त्यांच्याकडे गा-, गाढव पाळतात.
हा
पण आता तुमच्या भावना काय आहेत? आता या व्यवस्थेपुढे गेले दोन दोन वर्ष झाले, दोन हजार तेवीस पासून एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला आंदोलन उभा राहिलेले,
आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे.
हा
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस, आता दोन हजार पंचवीस.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून नाही, सोळा सतरा पासून कोपर्डीच्या घटनापासून आरक्षण सुरू.
नाही नाही मनोज दादा जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते पहिलं होतं, पण ज्या आंदोलनाला धग धग मिळाली,
ती धग होती, तीच ती धग होती, ती मशाल पेटवण्याचं काम जरांगे पाटलांनी केलेलं आहे. त्यामुळं आता ही माघार घेणं मराठ्यांच्या रक्तात नव्हतं. मराठ्यांनी तेव्हा देखील दिल्लीवर कूच केली होती आणि सर्वांना घाम फोडला होता.
जे वाशीत तुम्हाला आरक्षण दिलं ते कोणतं?
कोणते
फशीला आम्हाला, फशीला आम्हाला
काय
कायद्याच्या चौकटीत न बसलेलं होतं आरक्षण होतं.
बरं, तुम्ही सरकारवर विश्वास कसा ठेवला त्या टायमाला?
त्या त्यावेळेस आम्हाला आहे ना सरकार संविधानाच्या चौकटीत न बसणारं आरक्षण दहा टक्के एस सी चा आम्हाला पाहिजे नाही.
सगळ्या सोयऱ्याचं जाहीर केलं ना त्यांनी मागे काढलं होतं.
हा हो, तेव्हा केलं पण आम्हाला आधी अधिसूचना जाहीर केली ती अधिसूचना नसणं कागदपत्री काही होत नाही.
लागू करू म्हणले, दिला नाही लागू साहेब.
ते प्रॉपर जरांगे पाटील जे अंमलबजावणी म्हणतात ना, त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे.
बरं, आरक्षण माझं आता दोन तीन युवकांसंग तुझ्यासारखाच युवक होते तरुण, त्यांच्याशी बोलणं झालं.
अंमलबजावणी तेव्हा केली, अधिसूचना केली होती. हा,
तुला आरक्षण कशासाठी पाहिजे? दोन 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 वाक्यात सांग सरकार पुढे.
आरक्षण आमच्या शैक्षणिक, हा आता बघा, माझं कम्प्युटर सायन्स माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे.
माध्यम पाहताय व्हिडिओ, सरकार पाहताय. हा,
आता ओबीसी विद्यार्थ्यांना सतरा ते अठरा हजार रुपये फी आहे आणि मला एक लाख दहा हजार रुपये फी आहे एका वर्षाची.
हम्म.
तर विचार करा, अठरा हजार आणि एक लाख कुठं फरक, हे फरक सांगा आणि सरकारनं आम्हाला आरक्षण द्यावं या शैक्षणिक दृष्ट्या.
जर आरक्षण तुला दिलं, आता एक लाख अठरा हजार तू म्हणतोय आणि अठरा हजार फीस म्हणतोय, आरक्षण दिल्यानंतर किती होईल?
हा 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 नंतरच काही असं आम्ही सरकारी सरकारी भरतीची आम्ही तयारी करू शकतो ना, त्या बेसिसवर आम्हाला कुठेतरी नोकरी लागू शकते.
नोकरी लागू शकतो.
हा,
आणि माझा बाप सुखी जगू शकेल ना अठरा हजार भरून.
माझा बाप, हा आम्हाला आर्थिक आर्थिक परिस्थिती
आणि सरकार सरकारचं जे म्हणणं आहे, म्हणजे एक लक्ष्मण हाके जे ओबीसीचे नेते असं म्हणतात.
नाही, हाके बिकेला आम्ही ओळखत नाही.
दोन मिनिट दोन मिनिट माझा प्रश्न ऐकू दे.
हाकेला ओळखत
ऐका ऐका ऐका, माझा माझा प्रश्न ऐकून घ्या, माझा माझा प्रश्न ऐकून घ्या.
तो
ऐका ऐका ऐका, ओबीसी नेते लक्ष्मण हाके असं म्हणतायत, ऐका ऐका दोन मिनिट दादा, ते असं म्हणतायत की आरक्षण दिल्यानंतर जे आमचा जो ओबीसी समाज आहे याचं राजकीय दृष्ट्या आरक्षण संपत आहे.
जिथं खोके तिथं हाके.
मग त्यांना राजकीय दृष्ट्याचं आरक्षण पाहिजे ना, त्यांना शिक्षणासाठी आरक्षण नाही पाहिजे. ओबीसी नेते लढते फक्त राजकीय आरक्षणासाठी.
नाही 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 हाके म्हणताय ना, हाके त्यांचा एनटी प्रवर्ग आहे, ते त्यामध्ये नाही, त्यांचा ओबीसीचा काही संबंध नाही. हा, त्यांचा एनटी प्रवर्ग आहे, ओबीसीचा काही संबंध नाही. तो मागं कुठं पावड आहे का उपोषण करतो काय, हे त्याला कुठं दाखवायचं होतं ना, गेवराईमध्ये मराठ्यांनी दाखवून दिलेलं आहे काय काय नाही. हे म्हणजे हाके म्हणजे काय डुप्लिकेट माणूस आहे, कोणी उभा केलाय हे सर्वांना माहिती आहे. तो सर्व पक्षांचा विरोध करतो आणि सांगतो.
बरं, जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर राजकीय आरक्षण संपल का?
हा ये बाई.
राजकीय आरक्षण संपल का ओबीसी?
नाही संपलं. संपलं.
जो राजकीय आरक्षण आहे ना तो संपणार नाही. पण हे कसं आहे माहितीये, हे मराठ्यांचं जे मागतात ना आरक्षण, ते त्यांचा हा एक हा जो आहे ना तो त्यांचा अधिकार आहे, जो त्यांनी घाम त्यांचा जो रक्त काढलाय ना जे महाराजांच्या टायमापासून, हे त्यांचा अधिकार आहे.
मग कुठे कुठेतरी सरकारची इच्छाशक्ती
आता जसं मगाशी तो बोललं, ठीक आहे, की त्यांना जो त्यांचा ते शिक्षण आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतोय, ठीक आहे, याच्यामध्ये सगळेजण ते काय ना काहीतरी काहीतरी शिकलेले आहेत, ठीक आहे, पण प्रत्येक जण कोणता काय पॉईंटमध्ये किंवा काय मार्कामध्ये ते थोडंसं पाठी पडतोय आणि जिथं त्याला का- हा म्हणजे जिथे त्याला कधी खरोखर पोहोचलं पाहिजे, ठीक आहे, जो काम तो करू शकतो,
पाहिजे, जो तिथे पाहिजे ते आरक्षणामुळे होत नाही.
हा ते होत नाही आणि त्यामुळे आपला अख्खा देश पाठी आहे. ठीक आहे, महाराष्ट्र तर पाठी आहेच.
म्हणूनच म्हणूनच हा समाज जो आहे तो रात्रीचे दोन वाजलेत आणि अठ्ठेचाळीस तास झाले इथे येऊन समाज थांबलेला आहे आणि तो फक्त तेवढ्या गोष्टीसाठी थांबलाय.
हा हा हो, तेवढ्या गोष्टी म्हणजे देशाला वाढवणं हे ही छोटी गोष्ट नाहीये, ठीक आहे. मराठा हे त्या टायमाला पण अख्ख्या देशासाठी अं, काय बोलतात त्याला?
झुंज देत.
हा, आणि आताही तेच आहे. फक्त सीन कसं आहे माहित आहे,
बरं, एक एक लक्ष्मण हाके असं म्हणतात की ओबीसीत फूट पडेल आणि गावातला जो समाज आहे तो विखरला जाईल, याबद्दल तू काय गाव?
एक.